घाम गाळून भरतो जगाचं पोट, घास घेताना अन्नाचा करा विचार तयाचा, जगाचा पोशिंदा हा सन्मान करा त्याचा, सन्मान करा त्याचा. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदावर राजकीय नाट्य अन तासनतास ब्रेकिंग न्यूज मध्ये दाखवणाऱ्या पैसे कमवे मीडियानो, अहो जरा फिरवा की तुमचे कॅमेरे ऊसाच्या पाचीत ऊस तोडत असलेल्या आया बहिणींकडे. जगाला दाखवा जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि काळ्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. शेतकऱ्यांच्या पोरांच्या तुटलेल्या पाट्या दाखवा आणि हरवलेली पुस्तकं नांगरलेल्या शेतात. शेतकऱ्यांचं पाल्या पाचोळ्यामधलं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा आणि दाखवा कोरड्या हातावरचे फोड. लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं शरण दाखवा, भ्रष्टाचाराची थाप दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा, विजलिंगचा तळ दाखवा आणि मग माईक हातात घ्या आणि सांगा आपला भारत देश कृषीप्रधान आहे. पुन्हा एकदा म्हणून दाखवा. हाच विषय मांडण्यासाठी मी येथे उभी आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वरी हरिदास लवटे, इयत्ता सहावी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी. आपणासमोर विषय मांडते शेतकरी जगाचा पोशिंदा. न बिर्ला न बाटा न बाटा न टाटा, न बिर्ला न बाटा न बाटा न टाटा, तर खऱ्या अर्थाने शेतकरी हाच समाजाचा बायोडाटा, हाच समाजाचा बायोडाटा. विषयाची सुरुवात करताना मला आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी गवताच्या एका काडीचं महत्व सांगून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं. विषयाची सुरुवात करताना मला आठवतात ते गुरु तुकोबाराय. त्यांनी त्यांनी त्यांच्याकडे घाण असलेली शेतकऱ्यांची सात बारे इंद्रायणीत बुडून शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं. सर, मला आठवतंय आमच्या गणिताच्या पुस्तकात प्रश्न असायचा की एका शेतकऱ्याने त्याच्या राम्यात अमुक अमुक व्यापाऱ्याकडून अमुक अमुक दराने कर्ज घेतलं व शेतकऱ्याच्या राम्यानं त्या त्या शेतकऱ्यानं त्या व्यापाऱ्याला दोन वर्षात किती टक्के सहित परत करावे. परंतु महोदय, आम्हाला असा प्रश्न कधीच आला नाही की अमुक की अमुक अमुक व्यापाऱ्याने अमुक अमुक दराने शेतकरीकडून कर्ज घेतलं व शेतकऱ्याच्या राम्यात त्या व्यापाऱ्यानं त्या त्या शेतकऱ्याला दोन वर्षात किती टक्के सहित परत करावे, किती टक्के सहित करावे. म्हणजे महोदय, आमच्या शिक्षण व्यवस्थेने सुद्धा आम्हाला हेच शिकवलं की तुमचा बाप जरी जगाचा पोशिंदा असला तरी तोच कर्ज घेणार आणि तोच कर्ज फेडणार. मी पाचवीत असताना शिकलेली इंद्रजित भालेकरांची कवितेची ओळ मला आठवतीये. घाली अंगावर चिंध्या खाई मिरची भाकर, घाली अंगावर चिंध्या खाई मिरची भाकर, काळी उसाची पाचट जगा साखर मिळाया, काटा त्याच्याच कपाई त्यानं काय केलं पाप. आणि पुढे ते म्हणतात की कष्ट सारा त्याच्या हाती आणि दुसऱ्याच्या हाती माप. म्हणजे मी पाचवी शिकलेली इंद्रजित भालेकरांची कवितेतील शेतकऱ्याची गाथा आणि वास्तविक जीवनातील शेतकरी बापाची व्यथा यात अजूनही बदल झालेला नाही मायबाप सरकार.
म्हणजे मरते है किसान मरने दो, मरते है किसान मरने दो, सुशांत थोड़ी ना है, और उजड़ते हैं खेत खलियान उजड़ने दो, और उजड़ते हैं खेत खलियान उजड़ने दो, कल ना का मकान थोड़ी ना है, कल ना का मकान थोड़ी ना है. मग शेतकऱ्याच्या पोरांनी वावर आहे तर पावर आहे असं म्हणून हिंडत फिरण्यापेक्षा आपल्या वावरात पावर कशी निर्माण करता येईल याचा विचार केला पाहिजे. तंत्रज्ञान शब्दाच्या बंदिस्त शब्दाला आपल्या बापाच्या बांधापर्यंत कसं पोहोचवता येईल याचा विचार करून खऱ्या अर्थाने विकासाला सुरुवात केली पाहिजे. एके दिवशी आमच्या शाळेत नवीन सर आले. सरांनी विचारलं, तुमचं नाव काय, तुमचं गाव काय, बाबा काय करतात? कुणाचे बाबा इंजिनियर, कुणाचे बाबा वकील, कुणाचे बाबा डॉक्टर. पण माझा नंबर येताच मी चटकन उठले आणि पटकन उत्तर दिलं की सर, माझे बाबा शेतकरी. असं म्हणताच सगळा वर्ग हसायला लागला. मी म्हणलं, सर, या काळ्या आईची शपथ, यांचं सगळ्यांचं गणित मोठं आहे, पण यांच्याहूनही जो मोठा आहे तो माझा बाप आहे सर, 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 तो माझा बाप आहे सर. जगाचा पोशिंदा जगाचं पोट भरतो आणि स्वतःचं पोट उपाशी ठेवतो. आज आज पोरांना विचारलं, बाबांना तुम्हाला काय व्हायचंय, बाबांना तुम्हाला काय व्हायचंय? डॉक्टरचा पोरगा म्हणतोय डॉक्टर व्हायचंय, इंजिनियरचा पोरगा म्हणतोय इंजिनियर व्हायचंय, वकिलाचा पोरगा म्हणतोय वकील व्हायचंय. पण या अख्ख्या महाराष्ट्रात या अख्ख्या महाराष्ट्रात शेतकऱ्याचा असा एकही पोरगा नाही जो छाती ठोकून म्हणत नाही की मला शेतकरी व्हायचंय, मला शेतकरी व्हायचंय. आपला भारत देश कृषी प्रधान देश आहे. शेती हा त्याचा मुख्य व्यवसाय. शेती हा भारत देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो. शेतकरी प्रचंड लोकसंख्येला शेतकरी अन्नधान्य पुरवण्यासाठी राब राब राबतो आणि स्वतः उपाशी राहतो. ताजा भाजीपाला, फळे, अन्नधान्य, कडधान्य पिकवतो आणि स्वतः उपाशी राहतो. त्याच्यासाठी आता आपण एक प्रतिज्ञा करूया की आपल्या जीवनात एक तरी वृक्ष लावायचंच. जाता जाता एवढेच म्हणते की जाता जाता एवढेच म्हणते की शेताच्या बांधावर बसून कामे नाही होत, शेताच्या बांधावर बसून कामे नाही होत आणि शेतकऱ्याच्या जन्माला गेल्याशिवाय त्याची दुःखे नाही कळत. जो पाण्याने अंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो, जो पाण्याने अंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो आणि जो घामाने अंघोळ करतो ना तो इतिहास बदलू शकतो, तो इतिहास बदलू शकतो. धन्यवाद.